महाराष्ट्राच्या स्त्री मुक्तीच्या चळवळीत शिक्षणाला केंद्रस्थानी ठेवून भरीव कामगिरी करण्याचं श्रेय हे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांना निर्विवादपणे दिलंच पाहिजे. आज 3 जानेवारी सावित्रीबाई फुलेंची जयंती. 19व्या शतकातल्या अंधकारात चाचपडत असलेल्या समाजाला परिवर्तन आणि मुक्तीची ज्योत फुले दाम्पत्याने दाखवली नसती तर आज मुलींसह समाजातल्या तळागाळातल्या लोकांच्या शिक्षणाचं काय झालं असतं याची कल्पनाच न केलेली बरी. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी महाराष्ट्रातील नायगाव या गावामध्ये झाला. मुळातच बंडखोर वृत्तीचे असणारे पती ज्योतिबा यांना त्यांच्या सगळ्या प्रकारच्या कामात मदत करण्यात सावित्रीबाईंनी कसलीही कसूर केली नाही. केवळ ज्योतिबांनाच मदत केली नाही तर त्याचबरोबर बहुजन समाजाला परिवर्तनाच्या वाटेवर चालतं करण्यासाठी सावित्रीबाईंनी आपल्या तेजस्वी काव्याची ज्योत महाराष्ट्रभर पेटवली. सावित्रीबाई निव्वळ शिक्षिका नव्हत्या तर त्या कवयित्री होत्या आणि शिक्षण तज्ज्ञही होत्या. त्यांचा काव्य फुले हा कविता संग्रह 1854 साली प्रकाशित झालेला होता. त्यात पर्यावरण जागृती, शिक्षणाचे महत्व, निसर्ग आणि माणसांचे संबंध, स्वच्छता, अंधश्रद्धा निर्मूलन, स्त्री पुरुष समानता अशा विषयांवरच्या प्रबोधनपर कविता होत्या. सावित्रीबाईंनी श्रमप्रतिष्ठा आणि तंत्रज्ञानाचे महत्व पटवून देणाऱ्या शिक्षणाचा आग्रह केला. आजही तळागाळातल्या उपेक्षित बालकांच्या शिक्षणाच्या गळतीचा प्रश्न बिकट आहे. आपल्या कवितेतून आणि कार्यातून सावित्रीबाईंनी शिक्षणाच्या या गळतीच्या समस्येवर ठोस उपाय सुचवले आणि ते अंमलात सुद्धा आणले. स्त्री पुरुष समता, ज्ञाननिर्मिती, जाती निर्मूलन, संसाधनांचे फेरवाटप, संवाद, वादविवाद, चिकित्सा आणि विद्रोह या कार्यक्रम पत्रिकेच्या आधारे त्यांनी परिवर्तनाची मशाल पेटती ठेवली. 1863 साली पुण्यात सुरू झालेल्या बालहत्या प्रतिबंधक गृहाची कल्पना सावित्रीबाईंचीच होती, पण ती पुढे महात्मा फुलेंनी राबवली, पण त्याची कल्पना मात्र सावित्रीबाईंचीच होती. कोवळ्या वयात नवरा गमावलेल्या स्त्रियांना नासवणाऱ्या समाजाला कित्येकदा त्यांच्या कुटुंबाला सुद्धा त्याच्या दुःखाची जाणीवच नसायची, पर्वाच नसायची. पण हे दुःख फुले दाम्पत्याला जाणवलं आणि त्यावर त्यांनी प्रभावी काम सुद्धा केलं. अशाच एका ब्राह्मण विधवेच्या बाळाला दत्तक घेऊन फुले दाम्पत्याने त्याला डॉक्टर बनवले. याच डॉक्टर यशवंतने पुढे पुण्यात प्लेगची साथ पसरल्यानंतर सावित्रीबाईंच्या कामात मदत केली. संसाराचा गाडा यशस्वीपणे चालवणाऱ्या स्त्रीला आता विमानही चालवता येतं आणि राजकारण सुद्धा चालवता येतं. परिवर्तनाच्या या इतक्या मोठ्या यशाची प्रेरणा कालही सावित्रीबाई होत्या आणि आजही आहेत. सावित्रीबाई फुलेंच्या स्त्री शिक्षणाच्या कार्याचा आपल्याला माहिती आहेच, पण त्याचबरोबर पुण्यात प्लेगची साथ असताना गोरगरिबांना मायेनं जवळ करणाऱ्या या महान मातेच्या त्यागाची गोष्ट बऱ्याचदा आपण विसरतो. हे करताना त्यांनी आपला जीव गमावला. हा त्यागाच्या पराकोटीचा इतिहास आपण विसरता कामा नये. पुण्यात प्लेगचा धुमाकूळ सुरू होता. सर्वत्र हाहाकार माजलेला होता. ब्रिटिश सरकारच्या उपाययोजना तोकड्या पडत होत्या आणि प्लेग वणव्यासारख्या देशभर पसरत होता.
सावित्रीबाईंनी आपल्या डॉक्टर मुलाला म्हणजे डॉक्टर यशवंतला रजा काढून बोलवलं आणि हडपसरला ससाण्यांच्या माळरानावर त्यांनी यशवंतला एक दवाखाना सुरू करायला सांगितलं. या दवाखान्यात सावित्रीबाई स्वतः आजारी माणसांना उचलून आणत होत्या आणि त्यांच्यावर उपचार करत होत्या. हा रोग संसर्गजन्य आहे हे माहीत असूनही त्या रुग्णांची सेवा शुश्रूषा करत होत्या. मुंढवा गावच्या गावकुसाबाहेर महारवाड्यात पांडुरंग बाबाजी गायकवाड या मुलाला प्लेगची लागण झाल्याचं कळताच सावित्रीबाई त्वरेनं तिकडे गेल्या. 1897 साल उजाडलं ते प्लेगचं थैमान घेऊनच. पुणे परिसरात दररोज शेकडो माणसं मरू लागली होती. सरकारनं रँड या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली प्लेगचा बंदोबस्त करण्याचं काम हाती घेतलं होतं, परंतु त्याला म्हणावं तितकं यश मिळत नव्हतं. देशभर प्लेगने माणसांचे जीव घ्यायला सुरुवात केली होतीच. सारे भारतीय दहशतीच्या छायेखाली जगत होते. या काळातील अनेक नेते आपला जीव वाचवण्यासाठी दूरवर रानात पळून गेले होते. प्लेग संसर्गजन्य रोग असल्याची आणि रुग्णाला आपण स्पर्श केला तर आपल्यालाही तो होऊ शकतो याची माहिती त्यांना डॉक्टर मुलगा यशवंतकडून मिळालेली असताना सुद्धा सावित्रीबाई जीव धोक्यात घालून प्लेग योद्धा म्हणून लढत होत्या. मुलाला पाठीवर घेऊन धावत पळत त्या दवाखान्यात पोहोचल्या. त्यातच सावित्रीबाईंना प्लेगची बाधा झाली आणि 10 मार्च 1897 रोजी रात्री 9च्या सुमारास त्यांचं प्लेगमुळे निधन झालं. त्यांच्या मृत्यूची बातमी दीनबंधूने शोकाकुल होऊन दिली. कोविडच्या काळात नातेसंबंधांचं खरं स्वरूप उघडं पडलं, आपलेच दुरावले. पण जेव्हा प्लेगच्या काळातली सावित्रीबाईंची समाजाविषयीची तळमळ दिसते तेव्हा महाराष्ट्र घडवणाऱ्या परिवर्तनवादी आणि उपेक्षितांच्या लढ्याचं मूळ आपल्याला सापडतं. धन्यवाद.